जय सीताराम.
जय सीता.
हे आमचे बालमित्र कविवर्य नामदेव गोवर्धन महाजन वाडेकर, महाराष्ट्रातले गाजलेले नामांकित कवी आणि त्यातल्या त्यात अहिराणीवर अत्यंत प्रभुत्व असणारे आणि त्यांच्या ज्या कविता आहेत, सुरुवातीला मी त्यांच्या तोंडून एक कविता ऐकलेली होती आणि कविता अशी होती की ज्या कवितेमध्ये ahirani भाषेचा खरा गाभा होता. चालूच शे, लागूच शे, बोलीसन काय फायदा शे, ती कविता आता नामदेवराव प्रत्यक्ष सादर करतायत, ऐका.
नमस्कार मंडळी. राम राम.
नमस्कार, राम राम.
मी khandesh ना डल्ला, देश फुकटना सल्ला.
हो.
मी khandesh ना डल्ला, देश फुकटना सल्ला. मी खास रोज ताक आणि कढी, मी पेस ताक आणि कढी, पण सावरकरनी मारी होती समुद्रामा उडी, मीच काढा होता त्याला ओढी थोडी.
<laughs>
सावरकरनी मारी होती उडी, मीच काढा होता त्याला ओढी थोडी. माले बक्षीस भेटणार होतं, माले बक्षीस भेटणार होतं, पण तवय सरकार आपलं नाही होतं,
हो. हा, हाई गोट नळी गई,
तवय सरकार आपलं नाही होतं.
आपलं नाही होत.
हो. आणि दुसरी गोष्ट, आता तुम्ही मला म्हणा इतिहासच विचारी राहणार हो, तर म्हणे बायकोनी गोष्ट सांगा, मामानी पोर येडी पाडली, नाव शेतीनं सोनी, बलती 150 तीच म्हणा गया मागू तडी तिने. आडकित्ता मग दर्याची सोपारी नगत फोडस, आडकित्ता मग दर्याची सोपारी निघत फोडस, आणि जरासा बी जर चगनू तर म्हणा फोतरा फोतरा उडस.
बर. <laughs>
ती शे सौपोरेसनी माय, ती शे सौपोरेसनी माय.
बर.
मी शे नऊ पोरेसना बाप, मी नऊ पोरेसना बाप शे.
बर. हो.
ती म्हणे 12 पोरे वटस तवलून आपले माप शे.
बर.
हा, देवना आपला पाठवर थाप शे.
<laughs> हो.
आणि चांगली खेती करणं काही पाप शे,
नाही.
चांगली खेती करणं काही पाप शे, असा आमना इतिहास शे.
हा,
त्याचे मी म्हणे कवितानं नाव सांगस, म्हणे कविता नाव शे बायकोनं कीर्तन, नवरानं भजन आणि पोऱ्याचा तमाशा.
सांगा. बर. हो. बर.
बायकोनं कीर्तन, नवरानं भजन आणि पोऱ्याचा तमाशा.
नवरा
मन नाव राघो, मन नाव राघो, कांबळे आग लागो, मी कथा बी वागो, मन नांदे कोणी नाही लागो.
हो. हो. बर. बरोबर.
ज्याले जास्ती पोरे त्याले गावमा सरपंच करांचे आणि पोलिसान काही फायदा शे, चालूच शे लागूच शे, त्याला काही इलाज शे.
हा, काय फायदा इलाज शे.
मोठी पोर हावसा, दरीबटच आरसा, रात दिवस चालावच फॅशन नवारसा.
काम धामने बोमा बोमशे, बोलीसन काही फायदा शे.
चालूच शे.
चालूच शे, लागूच शे, त्याला काही इलाज शे. दुसरा पोऱ्या फकीरा, घर येस उशिरा, सदान कडा देता घरमा दिवाळी आणि दसरा, गावमा आकडाना प्रोफेसर शे, बोलीसन काही फायदा शे. चालूच शे, लागूच शे, त्याला काही इलाज शे.
लागूच शे.
दुसरा पोऱ्या पांडू, दुसरा पोऱ्या पांडू, खेस इट्टी दांडू, मारामारी मग एकदम गांडू, त्याला मी कितला कांडू. गाया द्यावा मग वस्ताच शे, बोलीसन काही फायदा शे. चालूच शे, लागूच शे, त्याला काही इलाज शे.
लागूच शे. इलाज शे.
दुसरी पोर सकू, तिनं चाली राहीन टुकू टुकू. तिना नवरा म्हणे पहिली एक्करभर विकून मग चाळीसगावना स्टँडवर खिसा कापानं शिकू. आंडेर जवळना डबल आहेर शे, आंडेर जवळना डबल आहेर शे, बोलीसन काही फायदा शे. चालूच शे, लागूच शे, त्याला काही इलाज.
लागूच शे. इलाज शे.
तिसरा पोऱ्या वीरू, पाणी टाकीवर पेज दारू, ती मावशीना कितला पाय धरू. बसंती संगे लग्न करानं विचारशे, बसंती संगे लग्न करानं विचारशे, बोलीसन काही फायदा शे.
चालू.
चालूच शे, लागूच शे, त्याला काही इलाज शे.
लागूच शे.
चौथी पोर रेखा, बासा म्हणा भिका, साला पोलीसनी बी त्याला दोन चावा ठोका. त्यांना बाप पैसाच ना बुका, त्यांना बाप उंडा ना बुका.
पैसा.
आंडे बहीणना तर तोरा न्यारा शे, बहीणना तोराच न्यारा शे, बोलीसन काही फायदा शे.
फायदा शे.
चालूच शे, लागूच शे, त्याला काही इलाज शे. शेजारले डोरगोटा, शेजारले डोरगोटा, गावड्या म्हशींना भरपूर साठा. कितला करू जीवना आटा पिटा, घरमा चा आले दूधना तोटा. त्यातले चारा टाकायला कोणी नाही शे, बोलीसन काही फायदा शे.
फायदा शे.
चालूच शे, लागूच शे, त्याला काही इलाज शे. पांढरी मा अंबानी आमराई, समजा लोके जातच काही, मडका मा लोणचा ना पत्ता नाही, तिले राखूले कोणी नाही. 20 एकर जमीनचे, बोलीसन काही फायदा शे.
फायदा शे.
चालूच शे, लागूच शे, त्याला काही इलाज.
इलाज शे.
गर्दनीनी धरी खाट, गर्दनीनी धरी खाट, मोलकरीन दे रायता ताट, लेनदेना हिशोब तोंडी पाट, चहा आणि देखा जायची वाट. आठेपर्यंत दोन जाय, तिसरी कराना विचारशे. आठेपर्यंत दोन जायात, तिसरी कराना विचारशे, बोलीसन काही फायदा शे.
फायदा शे.
चालू शे, लागू शे, त्याला काही इलाज शे.
लागूच शे.
हो. आठेपर्यंत तीन जात आखो फिरांचे, आठेपर्यंत तीन जात आखो फिरांचे, भेटणी का सांगजा चौथी करांचे. तसं दोन तीन फोन वधूवर सूचक मंडळीले लायचे, त्या बी म्हणे 25-25 ने दोन येईल शे. तेचले म्हणतो 25 ने दोन काय करू, एकच पाहिजे शानी, आणि त्यांना पारखनी एक बायको. आणि तिले म्हणतो तू घर आहे म्हणे चिंता नको करजो. मग ती म्हणे नवरा शे का भावरा दोसली उना का मना सांगे खेटस रजिस्टर बायकोशी मी तुला काही मावतीर नाही वाटत, रजिस्टर बायकोशी मी तुला काही मावतीर नाही वाटत. तिले म्हणतं बायको शे का भवानी खड्डा गई जवानी, अहो आज कमी पेवायने कारण त्यांना काही उदार नाही देवायने, बोलीसन काही फायदा शे चालूच शे लागूच शे त्याला काही इलाज शे. ती म्हणे मैं मर जाऊंगी, मैं कट जाऊंगी, मैं चेट जाऊंगी, पण लेकिन तेरा पीछा नहीं छोड़ूंगी, तेरा पीछा नहीं छोड़ूंगी, तेरा पीछा नहीं छोड़ूंगी, तेरा पीछा नहीं छोड़ूंगी.
नहीं छोड़ोगे. वा वा वा, सुपर, एकदम बेस्ट.
हो.